हाय फ्रेंड्स, मी Swati life is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. थंडीचे दिवस चालू आहे, म्हटलं चला गरमागरम कॅल्शियमयुक्त प्रोटीनयुक्त असं छान शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवूया. तर अगदी सोपी Recipe आहे, झटपट तयार होणारी आहे. तर बघू शकता मी अगदी ताज्या फ्रेश अशा आहे ना शेवगाच्या शेंगा घेतल्या आणि या पद्धतीमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. दोन दोन इंचाच्या प इंचमध्ये कट करून घेतल्या. छान असं कांदा घेतला, कांदासुद्धा अशा पद्धतीने लांब लांब चिरून घेतलेला आहे मी. तर दोन कांदे घेतले होते, एक टोमॅटो घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी कांदा चिरून घेतला. आता आपण टोमॅटोसुद्धा त्याच पद्धतीने चिरून घेणार आहोत. तर हे सूप अगदी करायला सोपं, चवीला अप्रतिम आणि ह्या दिवसात तर खूपच छान लागतं थंडीत पिण्यासाठी. तर आपण नक्कीच वेगवेगळे सूप बनवूया इथून पुढे. तर तुम्हीसुद्धा life is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी ना कुकरला शेंगा शिजून घेणार आहे. अशा पद्धतीने मी एक तांब्या पाणी टाकलं, त्याच्यात जेवढ्या शेंगा होत्या ते शेंगांचे तुकडे टाकून घेते. त्याच्यानंतर जो कांदा कापला होता तो सुद्धा टाकून घेते, टमाटो टाकून घेतला. आता आपण मिक्स थोडं चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत आणि छान पद्धतीने झाकण लावून घेतलं आणि तीन ते चार शिट्ट्या घेऊन घेतल्या. बघू शकता अगदी मस्त असे आपलं शेंगा छान शिजलेल्या आहेत. तर आता आपण आहे ना जे सूपमधलं पाणी होतं ते छान अशा पद्धतीने गाळून घ्यायचं, ते आपल्याला नंतर आहे ना सूप तयार करायच्या वेळेला लागणार आहे. तर अशा पद्धतीने ते पाणी निघालेलं आहे आणि हे पौष्टिक असल्यामुळे ते साईडला ठेवून देते. आता आपण आहे ना शेंगांचा गर कसा काढायचा ते दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने मी शेंगा ज्या होत्या ना त्या मोकळ्या करून घेते, थोड्या गरमच आहेत आणि थंड पण होतील म्हटलं. तर अशा पद्धतीने मी ना चमच्याच्या साहाय्याने गर काढून घेतलेला आहे. अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने निघून जातो. मिक्सरमध्ये दळण्यापेक्षा हे अगदी सोपी स्ट्रिक आहे मला तरी वाटते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण गर काढून घेतलेला आहे, व्यवस्थित निघतो बरं का. तर आता आपण आहे ना सगळा गर निघालेला आहे, तो जेवढा गर निघाला होता तो एका मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेते अशा पद्धतीने. बघू शकता. आता आपण मिक्सरला अर्ध वाटून वाटण करून घ्यायचं. अर्ध वाटून झाल्यानंतर आहे ना त्याच्यात आहे ना मस्त फ्रेश अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीरचे छोटे छोटे तुकडे व्हायला पाहिजे. आ एक पाच सेकंदच आपल्याला मिक्सर फिरवायचं, जास्त नाही फिरवायचं. आता आपण मस्त असं एक चमचा तूप घेतलं, तुपाची फोडणी द्यायची, एकच नंबर लागतं. तर आता आपण मस्त त्याच्यात आहे ना लसूण चिरून घेतला आणि थोडीशी छोटीशीच मी मिरची टाकली चवीपुरती, टाकलं नाही टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. बघू शकता मी अशा पद्धतीने मस्त अशी मिक्सरला लावून सूप तयार करून घेतलेले, ग्रेव्हीदार असं सूप तयार करून घेतलेले. मस्त असा सुगंध येतोय फोडणीचा. आणि आता जे पाणी घेतलं होतं ना तेच पाणी मी आता या सूपला वापरणार आहे, दुसरं पाण्याचा वापर मी करणार नाही आहे. तर बघू शकता मस्त अशा पद्धतीने आता आपण आहे ना ह्याला छान याच्यात आपण उकळी फुटू देणार आहोत. छान एक उकळी येऊ द्यायची, जास्त पण गरज नाही आहे, खूपच उकळावायची काही आवश्यकता नाही आहेत. तर आता आपण याच्यात आहे ना मस्त भाजलेले जिऱ्याची पूड टाकून घेणार आहोत. एक चमचा भरून थोडंसं मिरीपूड टाकली आणि थोडं काळं मीठ टाकलं, चवीपुरतं साधं मीठ टाकलेले, जास्त नाही, तर अप्रतिम लागतं. नक्कीच तुम्ही एकदा अशा पद्धतीने सूप करा आणि life is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण खा सूप पिण्यासाठी अगदी रेडी झालेले बघू शकता, मस्त असं रेडी झालेले. तर नक्कीच धन्यवाद. Video skip.